हॅलो गाईज, कसं आहात तुम्ही? तर आज आम्ही दोघं लय खुश आहे. तर कारण काय असेल अश्विनी, सांग बरं तू.
तर आपला यूट्यूब मॉनेटाईझ झालेला आहे मित्रांनो. खरंच तुमच्या आशीर्वादामुळे सगळं हे सर्व शक्य झालं असेल. तर आहे ना, आज एवढा आनंद आहोत ना आम्ही. खरंच मी स्वप्न पण नव्हतं एवढं पाहिलं होतं की माझं यूट्यूब मॉनेटाईझ होईल आणि 10,000 सबस्क्राईब होतील म्हणून. खरंच खूप मस्त वाटतंय या.
तर मित्रांनो, असंच आपल्याला प्रेम राहून दे आपल्यावर का नाही. तर मित्रांनो, फक्त आपला टास्क राहिलं फक्त आता 10,000 सबस्क्राईब करण्याचं. तर लवकर लवकर जाऊन करून टाका रे मित्रांनो.
तर अजून हा ना, अजून काही पूर्ण झालेलं नाहीये तो.
काय रे?
300 सबस्क्राईब कमी येतं. तर लवकर जावा इंस्टाग्राम फॅमिली, लवकर जावा तिथे आम्हाला सपोर्ट करा. जसं इंस्टावर सपोर्ट केला तसं यूट्यूबवरही सपोर्ट करा आम्हाला.
ए पण तू इंस्टाग्राम फॅमिली नको म्हणू, कारण की डायरेक्ट यूट्यूबवर वर टाकणार आहे, इंस्टाग्रामवर नाही तो.
का? मग बरं जाऊ द्या.
ते
10,000 सबस्क्राईब काय आपले झालेले नाही तर ते 300 लाईक कमी येत, सबस्क्राईब कमी येत. तर लवकर जावा, लवकर सबस्क्राईब करा प्लीज आमच्यासाठी.
यार मी फक्त स्वप्न बघायचो की केव्हा आपले चॅनल मोनोटाईज होईल, केव्हा चॅनल मोनोटाईज होईल. पण झाला आज तुमच्या आशीर्वादाने चॅनल मोनोटाईज झाला आहे.
आज तो दिवस होता, आज आपला चॅनेल मोनो झालेला आहे.
तर असं प्रेम राहून द्या मित्रांनो. अँड
खरंच खूप छान वाटतंय यार.
खरंच आपल्याला मोहरे जायचं यार. तुमचा फक्त आशीर्वाद राहून द्या. चला बाय मित्रांनो, बाय. असं प्रेम राहून द्या.